आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी मोनिका गायसमुद्रे, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar कॅम्प दोन मधील गजबजलेल्या शिरू चौकातील आशिर्वाद मार्केटचा स्लॅब मंगळवारी दुपारी कोसळला. ज्या ठिकाणी स्लॅब कोसळला त्या ठिकाणी दुरुस्तीचे काम चालू होते.
दोन दिवसांपूर्वी मेमसाब या इमारतीच्या दुसरा आणि पहिल्या मजल्याचा स्लॅब तळमजल्याच्या आशीर्वाद क्लिनिकवर कोसळल्याने तीन जण ठार तर पाच जण जखमी झाले होते. ही घटना शहरवासी विसरत नाहीत. तोच मंगळवारी दुपारच्या सुमारास शिरू चौकातील अशोक मार्केट या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर स्लॅब कोसळल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच पालिका प्रशासन, अग्निशामन दल आणि पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. पालिका आयुक्त अच्युत हांगे यांनी पाहणी करून इमारत सील करण्याचे आदेश दिले.
ulhasnagar महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक दोन मध्ये आज आशीर्वाद मार्केटमध्ये एक बिल्डिंग आहे. कोनार कंपनीच्या वरती, कोनार कंपनी देखील त्या बिल्डिंगमध्ये आहे. त्याच्या दुसऱ्या माळ्यावरती एक स्लॅब पडलेला आहे. तर तो परवा जी घटना महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये झाली प्रभाग समिती क्रमांक तीनमध्ये, ते तशाच प्रकारचं स्लॅब पडलेलं आहे. वरती मला वाटतं काही कारागीर त्या मशीन घेऊन काम करत होते कपड्याचं, तर त्याचं वजन त्याला पेलवलं नसल्यामुळं पडला असावा आणि तिथं काही दुरुस्तीचं काम वगैरे पण चालू आहे. तर ते सर्व इमारत खाली करण्यासाठी नोटीस आज आमच्या प्रभाग अधिकाऱ्यांना द्यायला सांगितलेली आहे. आणि त्या ठिकाणी जे दुरुस्तीचं काम चालू होतं तर त्या कामाची दुरुस्ती आणि बरंच काही तिथं पडलेलं होतं मटेरियल. तर त्या बिल्डिंगमध्ये अतिशय म्हणजे खराब बिल्डिंग आहे, जुन्या काळातली बिल्डिंग आहे, ती धोकादायकमध्ये देखील आहे. त्यांना नोटीस दिलेली आहे, परंतु त्यांनी ती बिल्डिंग इमारत आजपर्यंत खाली केलेली नाही. आता आम्ही ती कंपल्सरी खाली करून घेणार आहोत आणि त्या बिल्डिंगमध्ये कोणालाही राहण्याची मुभा दिली जाणार नाही असं मी आजच्या आज त्यांना नोटीस इश्यू करायला सांगितले. तिथं काही जीवितहानी वगैरे झालेली नाही, मात्र बाकी आर्थिक नुकसान थोडं झालेलं आहे.
साहेब, अशा शहरामध्ये पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णवच्या ज्या इमारती आहेत त्या धोकादायक अशा म्हटल्या जाते आणि त्यांच्याच अशा घटना घडत आहेत. नेमकं या बाबतीत तुम्ही काय नोटिसा काढल्यात का?
आता ते नेमकं याच पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णवच्याच कालावधीमधल्या ह्या बिल्डिंग आहेत का हे आपल्याला तपासून पाहावं लागेल. आणि आम्ही आमचं नाकवा म्हणून आर्किटेक्ट आहेत महानगरपालिकेच्या पॅनलवर, त्यांना काल बोलवलेलं आहे. त्यांनी परवा इमारती म्हणजे जी कोसळली इमारत मेमसाब तिथली पाहणी देखील केलेली आहे. आज परत इकडल्या बिल्डिंगकडे पाठवतोय आम्ही. त्यांच्याकडून जो काही टेक्निकल अहवाल आमच्याकडे येईल त्या त्याच्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल.
ही ज्या इमारतीमध्ये काम चालू होतं, असंच शहरामध्ये अनेक इमारतींमध्ये कामं चालू आहेत. या बाबतीत प्रभाग अधिकाऱ्यांना काय आदेश देण्यात आलेत का?
जनरली म्हणजे इमारतीमध्ये इंटरनल चेंज आपल्याला काही करायचं असेल, म्हणजे मूळ स्ट्रक्चरला बाधा न आणता, तर ते काम आतमध्ये करू शकतात. परंतु मूळ स्ट्रक्चरमध्ये काही बदल करायचा असेल तर त्याला परवानगीची आवश्यकता असते. परंतु असं मूळ स्ट्रक्चरमध्ये बदल करून कुणी करताना असं आढळून आलेलं नाही. तरी पण आता म्हणजे प्रत्येक बिल्डिंगमध्ये जाऊन आपल्याला मग बघावं लागेल कुठं काम चालू आहे, कुठं काम चालू नाही. तरी म्हणजे त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की आपण कटाक्षाने थोडं डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं की जेणेकरून असा भविष्यामध्ये प्रकार होणार नाही.
या इमारतीच्या तळमजल्यावर कोणार्क बँक आहे, ज्यात इमारत कोसळली असती तर मोठी जीवितहानी घडली असती. पालिका आयुक्तांनी बँक प्रशासनाला दोन दिवसात जागा खाली करण्याचे आदेश दिले आहेत. Amar Shinde, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.